नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये जी गारपीट झाली त्या गारपिटीच्या बदल्यात राज्य शासनाने जे अनुदान वाटप केले त्या अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली आहे. याची प्रशासकीय स्तरावर दखल सात दिवसानंतर घेण्यात आली आहे. मुळात ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांना दहा हजार रुपये आठशे ऐवजी पाच हजार चारशे रुपये अनुदान टाकले आहे आणि याच शेतकऱ्यांच्या नावावर ग्रामसेवकांनी त्यांची पत्नी, सालाभाऊ यासह मित्रपरिवाराच्या नावावर पंचावन्न ते सत्तर हजार रुपये अनुदान लाटले आहे. या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख गणेश धात्रकसह छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन या घटनेची माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करण्यात आली. नांदगाव तालुक्यातील बाणगाव बुद्रुक मंडळ अधिकारी सुवर्णा गोंडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तर चारशे सहा चारशे वीस चौतीस सह नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक संतोष बहारकर हे करीत आहे. ग्राम ग्रामसेवकाचा मोठ्या प्रमाणात धुमाकूळ, बायको, मुलगी, मुलगा, राणे, सगळे सोयरे यांच्या नावाने लाटले अनुदान. मनोज जरांगे यांची सरकारने मागणी मान्य केली नाही, परंतु मांडवड येथील ग्रामसेवक यांनी करून दाखविले आहे. मांडवड येथील ग्रामसेवक सुभाष फत्तू सोनवणे व संगणक परिचालक विजय आहेर व काशी महसूल विभाग यांच्या मदतीने केला लाखोंचा अपहार.
दोन हजार तेवीसमध्ये आमच्या गावात जी काही गारपीट झाली, या गारपिटीचे नुकसान भरपाईचे पंचनामे मा- गावचेच ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांनी केलेत. सदर पंचनामे करत असताना त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आमच्या गावात अपहार केलेला आहे. सदर अपहार कर अपहाराचे सर्व अपहारासंदर्भात जी काही माहिती आम्हाला हवी होती ती सर्व माहिती आम्हाला साध्या पद्धतीने मिळाली नाही. ती आम्ही माहिती अधिकारातून मिळवली. ती माहिती अधिकारातून मिळवलेल्या माहिती तपासली असता असे लक्षात आले की संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्याने स्वतःच्या कुटुंबाच्या कुठल्याही सदस्याच्या नावावर मांडवड गावात एक गुंठाही जमीन नसताना चोपन्न चोपन्न हजार रुपये प्रत्येकी प्रत्येकी नावे चोपन्न हजार रुपये रक्कम ही घरातील सदस्यांना वितरित केलेले आहेत. हे सर्व पुरावे तहसीलदार आणि बी डी ओ यांना सादर करून देखील आज आमच्या उपोषणाला आठवा दिवस उजाडलेला आहे, परंतु संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कुठलीही कार्यवाही प्रशासनामार्फत केलेली नाही आहे. संबंधित अधिकाऱ्याकडनं अपहार केलेल्या रकमेची वसुली करून संबंधित अधिकाऱ्याचे तडकाफडकी निलंबन करण्यात यावं, तडकाफडकी त्याला बडतर्फ करून त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे ही विनंती.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.